नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. तुम्ही आजवर आमदार खासदारांच्या मोठमोठ्या रॅली पाहिल्या असतील. एखाद्या नेत्याला पायी चालताना पाहिला असेल तर एखाद्या नेत्याला वाहनावर बसून फिरताना पाहिला असेल किंवा निवडणुकांच्या दरम्यान नेत्यांना मतदान मागण्यासाठी केलेल्या जंगी सभाही पाहिल्या असतील. पण आता एक कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा आक्रोश तुम्हाला मी दाखवणार आहे.
कांदा वाचवण्यात शेतकऱ्यांना यश आलं. आधी दुष्काळ, नंतर अवकाळी पाऊस, त्यात आता या
ज्या काही व्यथा आहेत त्या या चित्ररथाच्या माध्यमातून मांडण्याचं हे जे काही आपलं शासनाच्या पुढे.
या शेतकऱ्यांनी गावोगावी जाऊन सरकारविरुद्ध दंड थोपटल्याचा प्रकार आता घडतोय. 25 फेब्रुवारीपासून नाशिक जिल्ह्यात शेतकऱ्यानं सरकारच्या शेतकरी विरोधी निर्णयांचा विरोध करण्यासाठी कांदा रथ यात्रा काढली आहे. या कांदा रथ यात्रेत शेतकरी काय करतात, त्यांच्या मागण्या काय आहेत हे पाहूच. पण त्याआधी मार्च अखेर साखर कारखान्यांनी साखर गाळप किती केलं, तागाच्या हमीभावात किती वाढ केली यावरही बोलूया. आजची पहिली बातमी. यंदाच्या ऊस गाळप हंगामात मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत राज्यातील साखर कारखान्यांनी 944 लाख टन ऊसाचं गाळप केलंय. त्यातून 95.29 लाख टन साखरेचं उत्पादन झालंय. गेल्या वर्षी याच कालावधीत म्हणजे मार्चच्या अखेरपर्यंत 211 साखर कारखान्यांनी 998.17 लाख टन ऊसाचं गाळप केलं होतं. त्यातून 99.12 लाख टन साखरेचं उत्पादन झालं होतं. हंगामाच्या सुरुवातीला साखर उत्पादन घटण्याची शक्यता व्यक्त केली जात होती, पण आता मात्र नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये झालेल्या अवकाळीमुळे साखर उत्पादनात काहीशी घट होण्याची शक्यता आहे. तसंच गेल्या वर्षी चालू हंगामात राज्यातील 206 साखर कारखाने सुरू होते. त्यापैकी मार्चच्या शेवटी 22 कारखान्यांचा हंगाम संपलाय. गेल्या वर्षीच्या मार्चच्या तुलनेत 4% साखर उत्पादनात घट आल्याचं दिसतंय. पण अजून गाळप हंगाम सुरू आहे. केंद्र सरकारनं साखर निर्यातीवर बंधनं घातलेली आहेत. तसंच इथेनॉल निर्मितीकडे साखर वळवण्यासाठी निर्बंध घातलेली आहेत. त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांचा FRP थकवलेला आहे. आता आजची दुसरी बातमी. केंद्रीय आर्थिक व्यवहार समितीनं गुरुवारी म्हणजेच 7 मार्च रोजी तागाच्या किमान आधारभूत किमतीमध्ये म्हणजेच हमीभावामध्ये 285 रुपये प्रति क्विंटल वाढ केल्याचं जाहीर केलं आहे. 2024-25च्या हंगामात तागासाठी प्रति क्विंटल 5,335 रुपये दर जाहीर केला गेला आहे. केंद्रीय वाणिज्य आणि वस्त्रोद्योग मंत्री पियुष गोयल यांच्याशी झालेल्या बैठकीनंतर समितीनं घोषणा केली. देशातील पूर्वेकडील भागात तागाचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. यामध्ये पश्चिम बंगाल, आसाम, बिहार, त्रिपुरा इत्यादी राज्यांचा समावेश आहे. केंद्र सरकार ताग कोऑपरेशन ऑफ इंडिया अर्थात JCI या एजन्सीमार्फत हमीभावानं तागाची खरेदी करतं. मागील 10 वर्षात हमीभाव 2,400 रुपये प्रति क्विंटलवरून 5,335 रुपयांपर्यंत वाढवण्यात आल्याचा दावाही पियुष गोयल यांनी केला आहे. तिसरी बातमी. सोयाबीन आणि कापसाला भाव नाही, तो भाव द्यावा अशी मागणी करत बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर आंदोलन केलं.
सोयाबीनच्या दरातून उत्पादन खर्चही वसूल होत नाही, पण सत्ताधारी आणि विरोधक त्याबद्दल शब्दही काढत नाहीत असं म्हणत शेतकऱ्यांनी सरकारचा निषेध केला. या आंदोलनात शेतकऱ्यांनी हातात फलक घेऊन सोयाबीन कापसाला भाव मिळालाच पाहिजे अशी घोषणाबाजी सुद्धा केली. तसंच तहसीलदारांशी चर्चा केली. केंद्र सरकारच्या खाद्यतेल आयातीनं शेतकऱ्यांचं नुकसान केलंय, खाद्यतेल आयातीवर शुल्क लावावं अशी मागणी ही आंदोलक शेतकऱ्यांनी केली आहे. राज्यातील विविध भागात सोयाबीन आणि कापूस दरासाठी आंदोलन मोर्चे पुकारले जात आहेत. चौथी बातमी, पंजाब हरियाणामधील शेतकऱ्यांचं शंभू सीमेवर आंदोलन सुरू आहे. या दिल्ली चलो आंदोलनावरून दाखल केलेल्या याचिकेवरून चंदीगड उच्च न्यायालयानं दिल्लीच्या सीमेवर आंदोलन करणाऱ्या आंदोलक शेतकऱ्यांना फटकारलंय. याबाबत गुरुवारी म्हणजेच 7 मार्च रोजी चंदीगड उच्च न्यायालयानं सुनावणी केली आहे. तुम्ही मुलांना पुढे करून हातात हत्यार देऊन आंदोलन करतायत, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. अशा पद्धतीनं आंदोलन करण्याचा तुमचा अधिकारही नाही. दिल्लीच्या सीमेवर काही युद्ध होणार आहे का? तलवार घेऊन हातात कोण शांततेनं आंदोलन करतो असा प्रश्नही न्यायालयानं आंदोलक शेतकऱ्यांबद्दल उपस्थित केला आहे. तसंच या सुनावणीत न्यायालयानं पंजाब आणि हरियाणा राज्य सरकारला या संपूर्ण प्रकरणात जबाबदारी योग्य प्रकारे पार पाडण्यात अपयश आल्याचंही निरीक्षण नोंदवलंय. चंदीगड उच्च न्यायालयानं शुभकरण सिंह यांच्या मृत्यूच्या बाबत तपासणी करण्याचे आदेश सुद्धा दिले आहेत. आता आजची पाचवी बातमी, राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पात शेतकऱ्याला दिवसा वीज पुरवठा केला जाईल यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू करण्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवारांनी केली होती. मागेल त्याला सौर कृषी पंप आणि शेतीसाठी दिवसा वीज देण्यात येईल. तसंच शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवण्यासाठी 9000 मेगावॅटच्या कामाचे देकार पत्र जारी करण्यात आलेत अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी एका कार्यक्रमात दिली. फडणवीस म्हणाले, या योजनेसाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 अंतर्गत 40,000 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून राज्यात 25,000 रोजगार निर्मिती होईल. तसंच मागेल त्याला सौर कृषी पंप देण्यात येणार आहे असंही फडणवीस म्हणाले. घोषणेला एक आठवडा उलटला पण अजून तरी मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेचा शासन निर्णय आलेला नाहीये. आता आजची सर्वात मोठी बातमी, ग्राहकांच्या हितासाठी केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्यांच्या पोटावर पाय दिलाय, त्यामुळे आम्ही कांदा रथ तयार करून सरकारच्या धोरणांचा निषेध करतोय असं सांगतायत केशव सूर्यवंशी. ते आहेत सटाणा तालुक्याचे. केंद्र सरकारनं 8 डिसेंबर रोजी कांदा निर्यात बंदी केली, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं, पण सरकारनं शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलं. विरोधी पक्षांनीही शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं नाही, म्हणून आम्ही सरकारच्या निर्णयाविरुद्ध जाणीव जागृती निर्माण करण्याचं काम करतोय आणि त्यातून आम्ही कांदा रथ ही संकल्पना आकाराला आणली आहे असंही सूर्यवंशी सांगतात. त्यांची मागणी काय आहे तर केंद्र सरकारनं 100% कांदा निर्यात बंदी उठवावी आणि नाफेडची चौकशी करावी. त्यांचा एक आरोप असाही आहे की केंद्र सरकारनं 2400 रुपये दरानं कांदा खरेदी करण्याचे आदेश नाफेडला दिले होते, पण नाफेडनं 1900 रुपयांनी कांदा खरेदी केला आणि पावत्याही शेतकऱ्यांना दिल्या नाहीत. म्हणजेच आमचे पैसे नाफेडनं खाल्ले असाही सूर्यवंशी यांनी आरोप केलाय. आणि त्याबद्दलही सटाणा तालुक्यातील गावोगावी कांदा रथ घेऊन ते फिरतायत. त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी किरण मोरे आणि एक वाहन चालक असतात. ट्रॅक्टरमध्ये हा कांदा रथ ठेवलेला आहे. कांदा रथावर सरकार आमच्या उरावर का असं लिहिलेलं आहे, तर सोबत काही व्यंगचित्र सुद्धा काढलेली आहेत. या व्यंगचित्रात शेतकऱ्यांची सरकारनं कशी माती केली आहे ते लिहिलेलं आहे. कांदा रथावर एक लाऊडस्पीकर लावलेला आहे. नरेंद्र मोदींनी शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाचं रेकॉर्डिंगही या लाऊडस्पीकरवर वाजवलं जातं, ते एकदा ऐका.
जो प्याज खाई है ना, वो आपके पसीने से बनी हुई प्याज खाई है. हम तो आप ही के यहां से आती थी जो प्याज, उसी पे गुजारा करते थे. जिन किसानों ने बचपन से मुझे प्याज खिलाई है, उन किसानों का भला करने के लिए दिल्ली में बैठी हुई सरकार कभी कोई कमी नहीं रखेगी.
गावाच्या पारावर शेतकऱ्यांना एकत्र करून शेतकऱ्यांना बोलतं केलं जातं. याच रथयात्रेत शेतकरी मनोगत सुद्धा व्यक्त करतात.
कारण आता शेती हा एक जिव्हाळ्याचा प्रश्न झालेला आहे आणि म्हणून नोकऱ्या नसल्यामुळे शेतीच आपल्याला करावी लागेल हे लक्षात केलं पाहिजे.
आता मागे जी कांदा निर्यात केली, निर्यात बंदी केली, त्यावेळेला 300 ट्रक बांगलादेशाच्या वेशीवर उभ्या होत्या. त्याच्यानंतर बंदरावर 300 कंटेनर उभे होते, ते सुद्धा व्यापाऱ्यांचा कांदा होता आणि तो कांदा सुद्धा तो परदेशी जाऊ दिला नाही.
याचा मागचा उद्देश तुम्हाला सांगतो, काही गोष्टींमध्ये तर आपण हातात दांडकं घेतल्याशिवाय आपलं मारणारा बैल सरळ होत नाही. त्या पद्धतीने आता पक्षांच्या बाबतीत भूमिका घ्यावी लागेल.
शेतकरी सकाळनंतर म्हणजेच दुपारी शेतात जातात आणि संध्याकाळी परततात, त्यामुळे हा कांदा रथ सकाळी आणि रात्री गावोगावी फिरतोय. शेतकऱ्यांच्या मनातील केंद्र सरकारच्या निर्णयाबद्दलची नाराजी कांदा रथामुळे बाहेर पडतेय. शेतकरी संघटनांनी या कांदा रथाचं स्वागतच केलंय. शेतकऱ्यांनी गावोगावी असं एकत्र येत सरकारच्या निर्णयांबद्दल खुलेपणानं बोललं पाहिजे, तर सरकार आपली दखल घेईल असंही आवाहन या शेतकरी नेत्यांनी आणि शेतकऱ्यांनी केलंय. खरं तर केंद्र सरकारनं आता काही प्रमाणात सरकार ते सरकार अशी कांदा निर्यात करायला परवानगी दिली आहे, पण त्याचं प्रमाण मात्र तुटपुंज असल्यानं शेतकऱ्यांना त्याचा फायदा होत नाही. त्यामुळे कांदा पट्ट्यातील शेतकरी सरकारवर नाराज असल्याचं पाहायला मिळालंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? हा कांदा रथ सध्या जोरदार चर्चेचा मुद्दा ठरलेला आहे. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट काय आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.